आयडिया व्हिडीओ इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. आजचं काम सुरू करण्यापूर्वी मागील आठवड्यातल्या बिंदू जोडून चित्र पूर्ण करा आणि कागदाचे तुकडे चित्रात चिकटवा या क्रियाकृती करतानाचे मुलांचे अनुभव, त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया तुमच्या गटात नक्की सांगा आणि पूर्ण केलेल्या क्रियाकृतींचे फोटो काढून प्रथमच्या प्रतिनिधीकडे पाठवा. चला आता ऐकूया एक मजेशीर गाणं, ससा तो ससा की कापूस जसा.
ससा तो ससा की कापूस जसा, त्याने कासवाची पैज लाविली. वेगे वेगे धावून डोंगरावर जाऊ, की शर्यत रे आपुली. ससा तो ससा की कापूस जसा, त्याने कासवाची पैज लाविली.
केलेले गाणे गटामध्ये गा आणि घरी जाऊन मुलांनाही गायला सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आता वेळ झाली आहे पुढील क्रियाकृतीची, जिचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. गणित आपल्या जीवनात अतिशय महत्त्वाची भूमिका बजावते, परंतु अनेकदा असे दिसून येते की शाळेत मुले गणित करताना घाबरतात. जर गणित चित्रे आणि वस्तूंच्या सहाय्याने खेळ खेळत शिकवले गेले तर मुलांच्या मनातील ही भीती दूर होऊ शकते. त्यामुळे गणित त्यांना कठीण वाटणार नाही, उलट ते मजेदार वाटेल. चला तर मग या व्हिडिओच्या मदतीने पाहूया की सोप्या आणि रोचक पद्धतीने गणित मुलांसाठी कसे मजेदार बनवता येऊ शकते. आशा आहे की या व्हिडिओद्वारे तुम्हाला मुलांसोबत गणिताच्या क्रियाकृती कशा करायच्या हे समजले असेल. चला तर मग आता वेळ झाली आहे खेळाची, म्हणजेच मिळून काही करू या कृतीची.
गिफ्ट कोणाला आवडत नाहीत? मुलांना तर गिफ्ट मिळाल्यावर खूप आनंद होतो. चला तर मग आज आपण मुलांसाठी गिफ्ट तयार करूया. जुन्या कागदांचा वापर करून आपली आवडती वस्तू तयार करा. तयार केलेल्या वस्तूवर मुलाचे नाव लिहा आणि त्याला भेट द्या. ज्या मातांना या कृती करण्यात अडचण येत असेल त्यांना नक्की मदत करा. ही क्रिया पूर्ण करण्यासाठी थोडा वेळ घ्या आणि तोपर्यंत व्हिडिओ पॉज करा. चला आता पुढील क्रियाकृतीकडे जाऊया. ती आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू. येथे दिलेल्या चित्रानुसार अक्षर कार्ड तयार करून मुलांना द्या. मुलांना घरातील वस्तू दाखवा, जसे की मोबाईल, चमचा, घड्याळ, खुर्ची इत्यादी. मुलांकडून त्या वस्तूंच्या नावातील पहिले अक्षर विचारा आणि त्या वस्तूवर योग्य अक्षराचे कार्ड ठेवायला सांगा. उदाहरणार्थ ख खुर्ची. यासोबतच तुम्हाला बिंदू रेषेवर पेन्सिल फिरवा आणि जोडी लावा ही वर्कशीट दिली आहे. या दोन्ही क्रिया घरी मुलांसोबत पूर्ण करा. या कृती करताना तुम्हाला आणि तुमच्या मुलांना कसं वाटलं हे जाणून आम्हाला नक्कीच आनंद होईल. तुमचे अनुभव आणि प्रतिक्रिया गटांमध्ये आणि आमच्यासोबत नक्की शेअर करा. चला तर मग आता वेळ झाली आहे बालसखी चॅटबॉटला एक प्रश्न विचारण्याची. तर आजचा प्रश्न आहे, मुलांना अंक ओळख शिकवण्यासाठी कोणकोणते खेळ घेऊ शकतो? बालसखी चॅटबॉटने या प्रश्नाचं काय उत्तर दिलं हे सांगणारा एक छोटा व्हिडिओ तयार करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की पाठवा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.